प्राध्यापक रामदास झोळ सरांच्या वतीने पूरग्रस्त नागरिकांना किराणा मालाचे किट वाटप. समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने करमाळा तालुक्यातील अनेक गावातील पूरग्रस्त भागातील बाधित कुटुंबांना दत्तकला शिक्षण संस्थेतर्फे वाटप. मागील काही दिवसापासून सीना नदीला तीन वेळा महापूर येऊन गेलेला आहे. या पुरामुळे सीनेकाठच्या असंख्य शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या अडचणीच्या काळात आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या हेतूने दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ सर यांनी किराणा वस्तूच्या किटचे वाटप केले आहे. यामध्ये करमाळा तालुक्यातील बोरगाव, घारगाव, बिटरगाव, आळजापूर, पोथरे, आवाटी, कोर्टी तसेच माढा तालुक्यातील रिधोरे, तांदुळवाडी इत्यादी गावांमध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांना किराणा किटचे वाटप केले आहे. तसेच अजून निलज, पोटेगाव, बाळेवाडी, तरडगाव, खडकी, करंजे या गावांमध्येही किराणा किट वाटप करणार आहोत. साधारण दोन हजार कुटुंबांना किराणा किट वाटण्याचे प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनचे उद्दिष्ट आहे.
Tap to edit.